नमस्कार, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लवकरात लवकर आपले सत्तर हजार सबस्क्रायबर पूर्ण करून द्या. पुण्याच्या एका उपनगरातील पोलीस स्टेशनचे प्रभारी इन्स्पेक्टर हरीश नाईक पहारा देण्यास निघणार होते. त्यांच्या मोबाईलवर एक अज्ञात कॉल आला. कॉल करणाऱ्याने माहिती दिली की ज्योतिनगर मकान क्रमांक चौतीसमध्ये एका महिलेची हत्या झाली. प्रकरण गंभीर असल्याने प्रभारी नाईक यांनी त्वरित वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली आणि आपल्या टीमसोबत घटनास्थळी धाव घेतली. तिथे पोहोचल्यावर त्यांनी पाहिले की इमारतीबाहेर गर्दी जमली आहे. गर्दीतून मार्ग काढत ते खोलीत दाखल झाले, जिथे एका महिलेचे शव अर्धनग्न अवस्थेत पडलेले होते. शव पाहून स्पष्ट होते की महिलेच्या डोकावर विटेने प्रहार करून हत्या केली होती. चौकशीत कळालं की मृत महिलेचे नाव प्रिया पाटील आहे. ती गेली दोन वर्षे आपल्या मुलांसोबत भाड्याच्या घरात राहत होती. मृत महिला सुमारे पस्तीस वर्षाची होती. खोलीत रक्ताने भिजलेली एक वीट शवाजवळ पडलेली होती. पोलिसांनी ती वीट पुरावा म्हणून जप्त केली. इन्स्पेक्टर नाईक तपासणी करत असतानाच माहिती मिळताच एस पी प्रीती देशपांडे आणि एस पी दीपक खडसे घटनास्थळी पोहोचले. पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हास्थळाची सूक्ष्म तपासणी केली. मृत महिलेचा दहा वर्षाचा मुलगा अमर शवाजवळ बसून रडत होता. एस पी खडसे यांनी त्याला प्रेमाने विचारपूस केली. अमरने सांगितले की घटना घडताना तो घरी नव्हता. थोड्या वेळाने परत आल्यावर त्याने आपली आई खोलीत मृत पडलेली पाहिली. तिच्या डोक्यातून रक्त वाहत होते. हे पाहून त्याला धास्ती वाटली आणि तो ओरडत घराबाहेर आला. त्याने शेजाऱ्यांना माहिती दिली. मृत महिलेची मुलगी आशा आणि पाच वर्षाचा मुलगा प्रतीक घटना घडताना घरीच होते. प्रतीकने सांगितले की त्याच्या आईचा दगड्या काकांबरोबर वाद झाला होता. त्यांनी आईच्या डोक्यावर वीट मारली आणि निघून गेले. आम्ही आईला हाका मारत होतो, पण ती उत्तर देत नव्हती. पोलीस अधिकारी मुलांकडून माहिती गोळा करत असतानाच मृत प्रियाचे पती मनोज पाटील तेथे पोहोचले. त्याने एस पी खडसे यांना सांगितले की त्याच्या पत्नी प्रियाचे देवदत्त साळुंखे उर्फ दगड्या ह्याच्याशी गैरकायदेशीर संबंध होते. देवदत्त पुणे जिल्ह्यातील सालवे गावचा रहिवासी होता आणि शहरात ॲटो चालवायचा. या गैरसंबंधांना विरोध असल्यामुळे प्रिया नेहमी मनोजशी भांडत असे आणि नंतर ती मुलांसोबत ज्योतिनगरमध्ये एका छात्र नेत्याच्या विलास पवार यांच्या घरात भाड्याने राहू लागली. तिचा प्रेमी दगड्या तिथे ये जा करत होता. मनोजच्या मते प्रियाचे वर्तन खूप हट्टी होते. दगड्याला संशय आला होता की प्रियाचे कोण्या दुसऱ्या तरुणासोबतही संबंध आहेत. ह्या संशयामुळे त्या आणि वादामुळे त्याने प्रियाला ठार मारले आणि पळून गेला. पोलीस अधिकाऱ्यांना प्रिया पाटीलची हत्या आणि तिच्या खुनाबद्दल माहिती मिळाली होती. त्यांनी स्टेशन प्रभारी हरीश नाईक यांना आदेश दिले की शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवावे आणि खुनाविरुद्ध केस नोंदवून त्याला लवकरात लवकर अटक करावी. आदेश मिळताच इन्स्पेक्टर नाईक यांनी मृत प्रियाचे शव पोस्टमॉर्टमसाठी सरकारी रुग्णालयात पाठवले. यानंतर मृत प्रियाच्या पती मनोज पाटीलकडून I P C कलम तीनशे दोन अंतर्गत देवदत्त साळुंखेविरुद्ध खटला नोंदवला गेला आणि त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी शोध ऑपरेशन सुरू केले.
इन्स्पेक्टर नाईक आपल्या पोलीस टीमसोबत प्रथम आरोपीच्या भाड्याच्या घरी गेले, पण तो तिथून पळून गेला होता. त्यानंतर टीमने त्याच्या गावी साल्वे येथे छापा टाकला, पण तो तिथेही नव्हता. टीम नंतर त्यांच्या शक्य असलेल्या ठिकाणी वडगाव, शिरवळ आणि बारामती येथे गेली, पण तो दरवेळी पोलिसांना चुकवून सुटत होता. अनेक ठिकाणी शोध घेतल्यानंतर पोलीस टीम निराश होऊन परत आली. त्यानंतर स्टेशन प्रभारींनी आपल्या माहितीदारांचे जाळे पसरवले. पंधरा ऑक्टोबरला पोलीस टीमला एक विशिष्ट माहिती मिळाली. माहितीदारांच्या माहितीवर कारवाई करत पोलिसांनी आरोपी देवदत्त साळुंखे याला उपनगरातील बायपास पुलाजवळून अटक केली. स्टेशनवर त्याला प्रियाच्या हत्येबद्दल चौकशी केली तेव्हा तो प्रथम पूर्णपणे नाकारू लागला, पण जेव्हा पोलिसांनी कडकपणा केला तेव्हा तो कोसळला आणि त्याने खून केल्याचे कबूल केले. पोलीस चौकशीत प्रियाच्या वैयक्तिक जीवनाशी निगडीत अनेक गोष्टी समोर आल्या. चौकशीनुसार प्रिया आपल्या पती आणि प्रेमी दोघांशीच्या नात्यात ताण निर्माण करत होती, जो नंतर मोठ्या वादाचे कारण ठरला. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक छोटे शहर वाई मनोज पाटील तेथे राहत होता. तीन भावांपैकी तो सर्वात मोठा होता. सुमारे चौदा वर्षापूर्वी त्याचा विवाह सातारा जिल्ह्यातील एका गावातील जगदीश देशमुख यांच्या मुली प्रियाशी झाला. मनोज फार शिकलेला नव्हता. तो थोडाफार काम करून घरचा खर्च चालवत असे. लग्नानंतर तीन वर्षांनी प्रियाने मुलगा अमर याला जन्म दिला. कुटुंब वाढल्यामुळे घरचा खर्चही वाढत गेला. खूप मेहनत केल्यावरही मनोज आवश्यक तितकी कमाई करू शकत नव्हता. मनोजचा मित्र संतोष पुण्याच्या एका उपनगरात राहत होता आणि एका हार्डवेअर दुकानात काम करत होता. पत्नीच्या सांगण्यावरून मनोजने संतोषकडून पुण्यात नोकरी शोधण्यास मदत मागितली. संतोषने त्याला आपल्याकडे बोलावले आणि सांगितले की पुण्यात कामाच्या संधी जास्त आहेत आणि कमाईही चांगली होऊ शकते. मनोज पुण्यात आला. संतोषने त्याला आपल्या घरी राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था केली. यानंतर त्याने मनोजसाठी एका हार्डवेअर दुकानात नोकरी मिळवून दिली. मनोजची कमाई आता ठीक होऊ लागली. तेव्हा त्याने दामोदर नगरमध्ये एक खोली भाड्याने घेतली आणि काही काळानंतर आपली पत्नी प्रिया आणि मुलांनाही तिथे आणले. मनोजची गृहस्थी हळूहळू चांगली चालू लागली. कामामुळे त्याला खूप जास्त उत्पन्न होत होत नव्हते, पण कुटुंबाला आता कोणताही त्रास सहन करावा लागत नव्हता. पुण्यात राहत असताना प्रियाने आणखी एका मुलाला जन्म घातला. त्याचे नाव राहुल ठेवले. पुण्यात आल्यानंतर प्रियाची विचारसरणी आणि गरजा बदलू लागल्या. आता तिला साधं नव्हं तर चांगलं आणि आरामदायक जीवन हवं होतं. तिला हवं होतं की तिच्याकडे महागडे कपडे, महाग मोबाईल, काही दागिने आणि पर्समध्ये नेहमी पैसे असावेत. दुसरीकडे मुले मोठं होत मोठी होत असताना घरचा खर्च सतत वाढत होता. शिक्षणाचा खर्चही वाढला होता, तर मनोजचे उत्पन्न मर्यादित होते. अशा परिस्थितीत प्रिया आपल्या वाढत्या इच्छा आणि गरजा पूर्ण करू शकत नव्हती. हळूहळू तिने उत्पन्न वाढवण्याच्या मार्गाबद्दल विचार करायला सुरुवात केली. याच दरम्यान प्रियाची ओळख वस्तीतील काही महिलांशी झाली, ज्या एका बिस्किट फॅक्टरीत काम करत होत्या. त्यांना तिथं चांगला पगार मिळत होता. गप्पांमध्ये प्रियाला कळालं की फॅक्टरीत पॅकिंगचे काम सहज मिळू शकते. तिने ही गोष्ट मनात ठेवली आणि नंतर पतीकडून काम करण्याची परवानगी मागितली. थोड्याशा नाखुशीनंतर मनोजने तिला परवानगी दिली. यानंतर प्रियाही त्या महिलांसोबत कामावर जाऊ लागली. काम सुरू झाल्यानंतर तिची संपूर्ण दिनचर्याच बदलली. ती सकाळी उठून जेवण बनवायची, नंतर फॅक्टरीला जायची आणि संध्याकाळी परत येऊन घरातली बाकी कामे निपटवायची.
आता प्रिया स्वतः कमाई करू लागली होती, ज्यामुळे तिला काही समाधान मिळाले. तिच्या व्यक्तिमत्वात बदल येऊ लागला. ती आता स्वच्छ, सुबक आणि सजावटीने राहू लागली. याच काळात तिने स्वतःसाठी एक मोबाईल फोनही विकत घेतला. नोकरी मिळाल्यानंतर प्रियाची विचारसरणी बदलू लागली. तिला वाटू लागले की आता ती स्वतःच्या पायावर उभी आहे आणि कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही. घरचा खर्चही बहुतांश तिच्या कमाईतूनच चालू लागला. तेव्हा मनोजबद्दल तिच्या मनात नाराजगी वाढू लागली. हळूहळू तिला मनोजवर तिटकारा येऊ लागला. तिला वाटायचं की मनोज कोणतीही जबाबदारी पार पाडत नाही आणि तो केवळ तिच्या कमाईवरच अवलंबून आहे. मग तिच्या मनात एकच गोष्ट घोळू लागली की मनोजशी लग्न करणे ही कदाचित तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. या दरम्यान प्रियाने आपला तिसरा मुलगा प्रतीक याला जन्म दिला होता. काळाच्या ओघात प्रियाच्या मनातून मनोजबद्दलचे लगबग पूर्णपणे संपुष्टात आले. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ती कोणत्या तरी नव्या आणि आवडत्या सोबत्याच्या शोधाला लागली. याच काळात एक दिवस कामावरून परत येताना तिची देवदत्त साळुंके उर्फ दगड्या याच्याशी गाठ पडली. देवदत्त मूळचा पुणे जिल्ह्यातील सालवे गावचा रहिवासी होता. पुण्यात तो भाड्याने ॲटो चालवत होता. तो विवाहित होता आणि एका मुलाचा बाप होता. तो आपल्या पत्नी सरोजाबरोबर उपनगरात भाड्याच्या खोलीत राहत होता. पहिल्याच भेटीत दोघे एकमेकांकडे आकर्षित झाले. त्यांनी फोन नंबरही एकमेकांना दिले. नंतर मोबाईलवर गप्पा होऊ लागल्या आणि हळूहळू ते भेटायलाही सुरुवात केली. या भेटीदरम्यान दोघे एकमेकांच्या जवळ आले आणि आता त्यांच्यात शारीरिक संबंधही निर्माण झाले. दगड्या आता मनोज घरी नसताना प्रियाच्या घरी जाऊ लागला. हळूहळू परिस्थिती अशी झाली की ना त्याला आपल्या पत्नी सरोजाची काळजी राहिली, ना प्रियाला आपल्या पती आणि मुलांची जबाबदारी आठवत राहिली. मनोज जेव्हा घरी नसेल तेव्हा प्रिया आणि दगड्या यांच्यातील संबंधही वाढत राहिले. घरात वारंवार दरवाजा बंद राहणे आणि दोघे एकत्र दिसल्यामुळे शेजाऱ्यांना संशय येऊ लागला. लोकांमध्ये ही बातमी पसरली की प्रिया कामावर जाण्याचे सबब सांगून बाहेर मौज मारते आणि घरीही मनोजच्या अनुपस्थितीत गैरकायदेशीर संबंध ठेवते. शेजाऱ्यांच्या गप्पा हळूहळू मनोजपर्यंत पोहोचल्या. त्याला अंदाज आला की त्याची पत्नी कोणाशी तरी निकट संबंध वाढवत आहे. मनोजने जेव्हा याबद्दल प्रियाशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हाही तिच्या वागणुकीत काहीच बदल झाला नाही. मनोजसाठी त्याची इज्जत आणि जागा पूर्णपणे संपुष्टात आली होती. प्रिया आता दगड्याला खुल्या मनाने आपल्या सोबती मानू लागली. तिच्या मनावर आता ना कुटुंबाचा ओझा होता ना कोणत्या नात्याची मर्यादा. मनोजशी असलेले तिचे नाते फक्त नाममात्र राहिले होते. पत्नीचे बोलणे ऐकून मनोज अंतर्यामी हादरला. काही वेळाने शांत झाल्यावर त्याने प्रियाला समजवण्याचा प्रयत्न केला की ती जे करत आहे ते अगदी चुकीचं आहे आणि तिने या धोकादायक नात्याचा अंत करावा. पण प्रिया कोणत्याही परिस्थितीत देवदत्त उर्फ दगड्यापासून दूर जाण्यास तयार झाली नाही. या काळात प्रियाने एक मुलगी आशा हिला जन्म दिला. मनोजने स्पष्ट सांगितलं की ही मुलगी त्याची नाही तर प्रिया आणि दगड्या ह्यांच्या नात्याची निशाणी आहे. यानंतर आशावरून दोघांच्यात रोज भांडणे होऊ लागली. एक दिवस वाद इतका वाढला की प्रियाने घर सोडून गेली. ती चारही मुलांना घेऊन ज्योतिनगरातील एका भाड्याच्या खोलीत राहू लागली.
ही घटना मार्च दोन हजार अठराची आहे. पत्नीच्या फसवणुकीमुळे मनोज नक्कीच दुखी होता, पण तो कोसळला नाही. ना प्रियाने घरी परत येण्याचा कोणताही प्रयत्न केला, ना मनोज तिला मनवण्यास गेला. होय, तो कधीकधी मुलांना भेटण्यासाठी जात असे. तो त्यांना घराबाहेर बोलावून भेटत असे, कुशलता विचारत असे आणि खाण्यापिण्याच्या वस्तू देऊन परत येत असे. मनोजने दामोदर नगरातील खोली सोडली आणि आपल्या मित्र संतोषसोबत उपनगरात राहू लागला. दुसरीकडे प्रिया जेव्हा पतीपासून वेगळी राहू लागली तेव्हा देवदत्त उर्फ दगड्याचा तिच्या घरी ये जा आणखीच वाढला. शेजाऱ्यांच्या गप्पांपासून वाचण्यासाठी प्रियाने आसपासच्या लोकांना हेच सांगितले की दगड्याच तिचा पती आहे. प्रिया आता कोणाच्याही अडथळ्यात नव्हती. ती दगड्यासोबत खुल्या मनाने वेळ घालवू लागली. दुसरीकडे दगड्याही आपली कमाई प्रिया आणि तिच्या मुलांवर खर्च करू लागला. हळूहळू जेव्हा दगड्या रात्री घराबाहेर बाडू बाहेर पडू लागला तेव्हा त्याच्या पत्नी सरोजाला संशय आला. तिने लपून माहिती गोळा केली तेव्हा तिला लवकरच आपल्या पती आणि प्रियांच्या संबंधाची कल्पना आली. घरातील अडचण एक स्त्री सहन करू शकते, पण पतीचा दुसऱ्या स्त्रीशी संबंध असणे तिला सहन होणार नव्हते. सरोजासाठीही हे असह्य होते. एक दिवस सरोज सरळ प्रियाच्या घरी जाऊन पोहोचली. तिथे तिने प्रियाला स्पष्टपणे समजावले की तिच्यामुळे तिचे घर उद्ध्वस्त होत आहे, म्हणून ती तिच्या पतीपासून दूर राहावी. पण प्रियाने तिची गोष्ट ऐकण्यास नकार दिला. तिला हे सर्व चुकीचे वाटत नव्हते आणि तिने स्पष्ट केले की ती दगड्यापासून कोणतेही नाते तोडणार नाही. प्रियाचे स्पष्ट बोलणे ऐकून सरोज तिथून परत गेली. तिने घरी जाऊन आपल्या पतीला खूप समजावले, येथपर्यंत की रडून आत्महत्या करण्यासारख्या गोष्टीही तिने सांगितल्या. पण दगड्या मानला नाही. त्याने प्रियाचा साथ सोडला नाही आणि तिच्या सोबतच फिरत राहिला. आता त्यांच्या गैरकायदेशीर संबंधाची बातमी संपूर्ण वस्तीत पसरली होती. हळूहळू वेळ निघून गेला आणि दोन वर्षे झाली. आता हे नाते प्रियाला ओझ्यासारखे वाटू लागले. तिने हळूहळू देवदत्तपासून अंतर राखायला सुरुवात केली. याच काळात देवदत्त उर्फ दगड्यालाही जाणवू लागले की प्रिया आता त्याला पूर्वीसारखे लक्ष देत नाही. जेव्हाही ती भेटण्याची किंवा एकत्र वेळ घालवण्याची बात काढे तेव्हा प्रिया सबब सांगे. ती व्यवस्थित बोलत नसे आणि दूरदूर राहू लागली. संशय येताच दगड्याने लपून माहिती गोळा केली तेव्हा त्याला कळालं की प्रियाच्या घरी दोन तरुण येतात, ज्यांच्याशी ती हसत खेळत बोलते आणि बाहेरही जाते. हे ऐकून त्याला खात्री पटली की प्रियाने त्याच्याशीही नाती तोडली आहेत आणि म्हणूनच ती त्याच्यापासून अंतर ठेवत आहे. हे सर्व जाणून दगड्याच्या मनात भयंकर राग भरला. त्याने निर्णय घेतला की आता तो प्रियाला धडा शिकवेल. सहा ऑक्टोबर दोन हजार वीसच्या संध्याकाळी सुमारे चार वाजता देवदत्त उर्फ दगड्या प्रियाच्या घरी पोहोचला. त्यावेळी प्रियाचा मोठा मुलगा अमर आणि राहुल घरी नव्हते. ते भाजी आणायला गेले होते. खोलीत फक्त दोन वर्षाची आशा आणि पाच वर्षाचा प्रतीक खेळत होता. दगड्या येताच प्रियाच्या जवळ येऊ लागला, पण प्रियाने स्पष्ट नकार दिला. हे ऐकून तो जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावर प्रिया त्याशी भांडू लागली आणि विरोध करू लागली. रागावून दगड्या ओरडला, तू आधी पतीबरोबर फसवणूक केलीस आणि आता माझ्याबरोबरही करत आहेस. कोणत्या तरी दुसऱ्याशी फिरत आहेस. आज तुला याचे परिणाम दाखवतो. असं म्हणून त्याने प्रियाला पकडले आणि दोघांमध्ये धक्काबुक्की सुरू झाली. याच दरम्यान त्याची नजर जवळ पडलेल्या एका विटेवर पडली. त्याने झटकन वीट उचलली आणि प्रियाच्या डोक्यावर अनेक वार केले. प्रियाचे डोके फुटले. ती जमिनीवर पडून तडफडू लागली आणि थोड्याच वेळात तिथेच तिचा मृत्यू झाला.
वारदात पार पडल्यानंतर दगड्या तिथून पळून गेला. दुसरीकडे भाजी घेऊन जेव्हा अमर घरी परतला तेव्हा खोलीत त्याने आपली आई रक्ताने लप्त पडलेली पाहिली. हे पाहून त्याला धास्ती वाटली आणि तो जोरजोरात ओरडत बाहेर पळाला. त्याने शेजाऱ्यांना सांगितले की त्याच्या आईची हत्या झाली आहे. कोणीतरी त्वरित ही माहिती स्थानिक पोलीस स्टेशनला दिली. बातमी मिळताच इन्स्पेक्टर हरीश नाईक आपल्या टीमसोबत घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शव जप्त करून तपास सुरू केला. तपासणी पुढे गेली तर खुनाचे राज उघडकीस आले आणि खुन्याचे नावही समोर आले. पोलिसांनी आता सतत शोध घेतला आणि शेवटी त्याला पकडलं. सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उपनगर पोलीस स्टेशनने आरोपी देवदत्त साळुंखे उर्फ दगड्या याला पुणे कोर्टात पेश करून तिथून त्याला जिल्हा तुरुंगात पाठवण्यात आले. प्रियाची चारही मुले आता त्यांचे वडील मनोज यांच्याकडे राहतात. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की खोटी नाती, लोभ आणि बेईमानी कोणतेही घर पाळवटीत उद्ध्वस्त करू शकतात. या नात्यामध्ये विश्वास आणि समजूत नसेल तर सर्वात मजबूत कुटुंबही कोसळून पडते. चुकीच्या मार्गावर जाण्याने माणूस केवळ स्वतःची इज्जत आणि जीवनच नव्हे तर आपल्या मुलांचे भविष्यही बर्बाद करतो आणि रागावल्यावर घेतलेला एक चुकीचा निर्णय जसं की हिंसा, खून आणि माणसा सरळ कायद्याच्या कठोर शिक्षेपर्यंत नेते. म्हणून नात्यामध्ये प्रामाणिकपणा ठेवा आणि चुकीच्या सोबतीपासून दूर राहा आणि रागाच्या भरात कधीही असा निर्णय घेऊ नका ज्याचा पश्चाताप आयुष्यभर राहील. कथा दुसरी. बबलू आणि प्रतिभा यांच्यात काहीही साम्य नव्हते. दोघांच्या जात जातीतच नव्हे तर सामाजिक, आर्थिक आणि स्तरावरही मोठा फरक होता. फक्त एकच गोष्ट जुळत होती, ती म्हणजे वय. दोघेही तारुण्याच्या उंबरठ्यावर होते आणि कदाचित यामुळेच दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. प्रेमही असा की दोघे आपल्या प्रेमासाठी काहीही करण्यास तयार होते. बबलू महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील धरगाव तालुक्यातील मोहनीगावच्या वीरप्पा कांबळे यांचा मुलगा होता. वीरप्पा मोठे माणूस होते नव्हते. त्यांच्याकडे शेतीची थोडी जमीन होती. तिच्याच उत्पन्नातून पाच मुलगे आणि एक मुलगी यांचे संगोपन केले. मोठे झाल्यावर दोन मुलगे राजाराम आणि प्रमोद दिल्लीला गेले. कमाई करू लागले तेव्हा वीरप्पाने त्यांची लग्ने केली. लग्नानंतर ते आपापली कुटुंबे दिल्लीला घेऊन गेले. त्यापैकी लहान बबलू गावातच राहत होता आणि चालकी शिकून कोणाची जीप चालवत होता. त्यापेक्षा लहान बंटी आणि कुलदीप वीरप्पाच्या शेतात मदत करत होते. वीरप्पाची पत्नी जयवंतीबाई घरपरिवाराची व्यवस्था पाहत होती. प्रतिभा ही याच गावच्या रहिवासी विजय प्रताप पवार यांची मुलगी होती. त्यांची आर्थिक परिस्थिती बरीच चांगली होती. त्यांची स्वतःच्या काही गाड्या होत्या ज्या भाड्याने चालत होत्या. या व्यतिरिक्त ते व्याजावरही पैसे देत होते. शेतीही होती. विजय प्रताप यांच्या कुटुंबात पत्नी भावना यांच्या व्यतिरिक्त दोन मुली आणि दोन मुले होती. विजय प्रताप यांच्याकडे कशाचीही कमी नव्हती, म्हणून ते मुलांना शिकवून लिहून कोणाला तरी लायक बनवायचे होते. इंटर पास केल्यानंतर प्रतिभेने बी एस सी करण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा विजय प्रताप यांनी तिचा प्रवेश शेजारच्या गावातील रामनगर येथील डिग्री कॉलेजात करून दिला. ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची. प्रतिभा कॉलेजला टांग्याने ये जा करत असे. एक दिवस तिला टांगा मिळाला नाही तेव्हा ती पायीच कॉलेजकडे निघाली. ती काही दूर गेली होती तेव्हा एक जीप तिच्याजवळ येऊन थांबली. तिने मागे वळून पाहिले तर जीप तिच्या गावचा बबलू चालवत होता. त्याने विचारले, आज टांगा मिळाला नाही का, की पायीच कॉलेजला जात आहेस?
छे, काही हरकत नाही, चल बस, मी तुला पोहोचून देतो, मी तिकडेच जात आहे. एकाच गावची असल्यामुळे प्रतिभा बबलूला चांगलाच ओळखत होती, पण कधी बोलणं झालं नव्हतं, कारण कधी संधीच मिळाली नव्हती. एकतर कॉलेजला उशीर होत होता, दुसरं म्हणजे बबलू गावचाच रहिवासी होता, म्हणून त्याच्यासोबत जीपमध्ये बसण्यास तिला काहीच वाटलं नाही. ती शांतपणे बसली. काही दूर गेल्यानंतर बबलू म्हणाला, तू खूप भाग्यवान आहेस जे शिकत आहेस. माझ्या घरी शिक्षणाचे वातावरण नव्हते म्हणून मी शिकू शकलो नाही. ती म्हणाली, तू शिकू शकला नाहीस तर काय झाले, गाडी तरी चालवतोस ना. प्रामाणिकपणे कोणतेही काम करण्यात काहीच वाईट नाही. गाडी चालवतो पण ना शिकण्याची खंत आहे राहतेच ना. काम करण्याची बात झाली तर जगण्यासाठी माणसाने काही ना तरी करावेच लागेल. खंत करण्याची गरज नाही. कोणी शिकलेल्या मुलीशी लग्न करून घे आणि कमीही भरून निघेल. बबलूच्या बोलण्यावर हसत प्रतिभा म्हणाली, का नाही करणार? बघायला तर चांगलेच दिसता, शकलही वाईट नाही. जर कपडे चांगले घातले असते तर टी व्हीवरील मालिकातील नायकासारखे दिसले असते. आता जीप थांबवा, माझे कॉलेज आले. बबलूने जीप थांबवली तेव्हा प्रतिभा उतरून कॉलेजमध्ये गेली. पण तिच्या बोलण्याचा बबलूवर असा परिणाम झाला की त्याने मनातच ठरवले की यावेळी पगार मिळेल तर तो आपल्यासाठी नक्कीच चांगले कपडे शिवून घेईल. त्याने केवळ विचारच केला नाही तर पगार मिळाल्यावर दोन जोडे चांगले कपडे शिवून घेतले आणि तो घालून प्रतिभा कॉलेजला जाणाऱ्या मार्गावर उभा राहिला. प्रतिभा आली तेव्हा त्याने त्याला तिला थांबवले. आता बघ कसा दिसतोय, एकदम हिरो दिसताय, असं म्हणून प्रतिभा खिळखिळून हसली. तिच्या हास्याने बबलूच्या हृदयाची धडधड वाढली. बस यानंतर प्रतिभा त्याला आवडू लागली. त्याचं मन असं करू लागलं की तो तिला बघतच राहिला. आता तो तिची एक झलक पाहण्यासाठी तिच्या घराभोवती आणि कॉलेजभोवती चक्कर मारू लागला. तो तिला आपल्या मनातील गोष्ट सांगू इच्छित होता, पण जातीची उचनीच आणि आर्थिक असमानता त्याची जीभ बांधून टाकत होती. बबलू मनातील गोष्ट न सांगू शकला तर समजदार आणि शिकलेली प्रतिभा त्याच्या भावना चांगल्या प्रकारे समजू शकत होती. तिला माहीत होतं की एक तरुण मुलगा कोण्या तरुण मुलीभोवती का फिरत असतो, पण ती हेही जाणत होती की त्यांच्या जातीतील जो भेद आहे तो समाज अहकार उठवील, त्यांचे प्रेम मंजिलापर्यंत पोहोचू शकणार नाही. म्हणून ती इच्छा असूनही बबलूच्या जवळ येत नव्हती. प्रतिभाला जेव्हा बबलू भेटे तेव्हा ती टाळाटाळ करून निघून जाई. तिला वाटे की बबलू तिला काहीतरी सांगू इच्छितो. ती हेही जाणत होती की तो काय सांगू इच्छितो, पण ती मजबूर होती. पण जेव्हा तिने पाहिले की बबलू मनातील गोष्ट न सांगू शकल्यामुळे उदास राहू लागला तेव्हा तो तिला त्याच्यावर दया येऊ लागली. याचा परिणाम असा झाला की तिचे हृदय द्रवू लागले. शेवटी एके दिवशी बबलू तिच्यासमोर पडला तेव्हा आपोआपच तिच्या ओठावर हास्य आले. प्रतिभाचे हे हास्य बाजू बबलूला चकित करणारे होते. त्याला वाटलं की प्रतिभाच्या मनातही त्याच्याविषयी प्रेम निर्माण झाले आहे. त्याची हिंमत वाढली आणि एके दिवशी संधी मिळताच त्याने प्रतिभाला मनातील गोष्ट सांगितली. जेव्हा प्रतिभानेही सांगितले की तीही त्याला प्रेम करते तेव्हा बबलूला जणू जगातील सर्वात जास्त आनंद मिळाला. यानंतर दोघे चोरून लपून भेटू लागले. पण यांच्या हृदयात नेहमीच हा धाक बसलेला होता की कोणीतरी बघत नाही ना. या व्यतिरिक्त याहून मोठा धाक ह्या गोष्टीचा होता की कुटुंबियांना बबलू मान्य होईल का, कारण ते तिच्यासाठी ज्या प्रकारच्या नात्याचा शोध घेत होते त्यात बबलूमध्ये एकही गुण नव्हता. एकतर बबलू तिच्यापेक्षा निम्न जातीचा होता, दुसरं म्हणजे शिकलेलाही नव्हता, कमाईही काही विशेष नव्हती, घरपरिवारही तसाच होता. अशा परिस्थितीत कोणत्याही किमतीला तिच्या घरचे लोक बबलूशी लग्न करण्यास राजी होणार नव्हते. प्रतिभा याच चिंतेत होती की मुलगी व्याकुळ असल्याचे पाहून भावना कधी कधी विचारत, काय झाली प्रतिका, आजकाल तू काही अस्वस्थ असल्यासारखी दिसत आहेस. मी बघत आहे तुझं मनही अभ्यासात लागत नाही. तू इकडे कॉलेजवरूनही उशिरा येऊ लागली आहेस. आई परीक्षाजवळ आल्या म्हणून अभ्यासाला उशीर होतो, प्रतिभानं आईला समजावून सांगितलं. भावनांना वाटले मुलगी बरोबरच सांगत असेल. पण जेव्हा त्यांना एका परिचिताकडून कळाले की प्रतिभा अनेकदा धरगावमध्ये वीरप्पाचा मुलगा बबलूसोबत दिसली, तेव्हा भावना स्तब्ध राहिली. त्यांची मुलगी निम्न जातीच्या मुलासोबत फिरत आहे. त्या दिवशी संध्याकाळी प्रतिभा घरी आली तेव्हा भावनाने विचारले, कुठे होतीस, इतका उशीर का झाला? कॉलेजमध्ये होते. आई भूक लागली आहे, जेवण दे. भावनांनी तिच्या गालावर जोरदार थप्पड मारून विचारले, काय म्हणलीस, कॉलेजमध्ये होतीस? माझ्याशी खोटं बोलतेस? मला माहीत आहे तू धरगावमध्ये कांबळ्याच्या मुलगासोबत फिरत होतीस. तू कुटुंबाचे नाक कापण्यावर उतरली आहेस. आता फक्त मला कळलं आहे, जर तुझ्या बाबांना कळलं तर ते तुला कापून टाकतील. प्रतिभा समजली की आईला सर्व कळाले आहे. तरीही तिने वास्तविकता लपवण्याचा आणखी एक प्रयत्न केला. आई, बबलू गावचाच आहे. कधी कोणी वाहन मिळत नाही आणि तो रस्त्यात भेटतो म्हणून त्याच्या गाडीने येते. भावनांना वाटले की कदाचित प्रतिभा बरोबरच सांगते. समाज येताना बबलू भेटत असेल आणि ती त्याच्यासोबत येत असेल, यात काहीही चूक नाही. त्यांनी मुलगीला खोल नजरेने पाहत म्हटले, प्रतिभा, जमाना खूप वाईट आहे. लोक काहीच्या काही अर्थ लावतात. म्हणून चांगलं तर असं की तू बबलूसोबत येऊ नकोस. प्रतिभानं डोकं हलवून हो म्हटलं. पण ती हेही समजली की आता तिला खूप सावध राहावे लागेल. यानंतर जेव्हा तिला संधी मिळाली तेव्हा तिने बबलूला भेटून सर्व गोष्ट सांगितली. यानंतर तिने सांगितले, योग्य वेळ येईपर्यंत आपण आपले प्रेम सर्वांपासून लपवून ठेवायला हवे, नाहीतर आपल्याला भेटू दिले जाणार नाही. प्रेम तसंही वेडं आणि वेड लावणारं असतं. प्रतिभा आणि बबलू यांचं प्रेम काहीसं असंच झालं होतं, पण लोक त्यांच्यामध्ये भिंत बनून उभे होते. आतापर्यंत विजय प्रतापांनाही प्रतिभा आणि बबलू यांच्या संबंधाबद्दल कळालं होतं. ही त्रासदायक गोष्ट होती, कारण समाज इज्जतीचा प्रश्न होता. म्हणून त्यांनी पत्नीला स्पष्ट सांगितले की प्रतिभाचे कॉलेजला जाणे पूर्णपणे बंद कर. जर शिकायचे असेल तर घरी बसून शिकावे. त्या दिवसापासून प्रतिभा दृष्टीच्या कैदेत अडकली. कॉलेजला जाणेच नव्हे तर घराबाहेर जाणेही बंद करण्यात आले. घर नव्हे जणू तुरुंग झाले. विजय प्रताप आता आपल्या मोबाईलचाही विशेष बंदोबस्त ठेवू लागला. म्हणून प्रतिभा बबलूशीही बोलू शकत नव्हती. शेवटी एके दिवशी संधी मिळाली तेव्हा प्रतिभाने फोन करून बबलूला सांगितलं की घरातील सर्वांना त्यांच्या प्रेमाबद्दल कळालं आहे, म्हणून तिला घरात कैद करण्यात आले आहे. घरच्यांनी तिचे जीवन नरक केले आहे. वडील नेहमी तिच्यावर रागावत असतात. काशीगंज येथील घर भाडेकरूंनी रिकामे करत आहेत. कदाचित आता तिला तिथेच ठेवले जाईल. त्यानंतर भेटणे जाणे आणखी अवघड होईल. प्रतिभा, तू काळजी करू नको, मी तयारी करत आहे. आपण दोघे पळून जाऊ आणि औरंगाबादमध्ये कोर्ट मॅरेज करून घेऊ. लग्न झाल्यानंतर कोणी आपलं काही करू शकत नाही. बबलूने सांगितले. प्रतिभेला पूर्ण विश्वास होता की बबलू जो सांगतो तो करून दाखवतो आणि खरंच बबलूने ते करून दाखवलं. तो प्रतिभाला पळवून घेऊन जाऊ लागला. प्रतिभा पळून गेल्यानंतर गावात जणू भूकंप आला. विजय प्रताप यांच्या जातीचे लोक एकत्र आले आणि वीरप्पाला पकडून सांगितले, कशाही प्रकारे कुठूनही प्रतिभा शोधून आणून आमच्या स्वाधीन करा, नाहीतर बरं होणार नाही.
प्रतिभा आणि बबलू औरंगाबादमध्ये कोर्ट मॅरेज करायच्या आधीच औरंगाबाद पोलिसांनी दोघांना पकडले. बबलूला पोलिसांनी तुरुंगात पाठवले आणि प्रतिभा विजय प्रताप यांच्या स्वाधीन केली. प्रेमाच्या पाखराला बबलूला तुरुंगात पाठवले गेले तरी त्यामुळे त्याचा वेळ कमी होण्याऐवजी आणखीच वाढला. गावात जी बदनामी झाली होती त्यापासून वाचण्यासाठी विजय प्रताप कुटुंबासह काशीगंज येथील गंगेश्वर कॉलनीतील आपल्या घरी राहायला आले होते. येथे आल्यावर मजबूत लोखंडी कड्यांचा मुख्य दरवाजा लावला गेला. संपूर्ण घर लोखंडी मजबूत सरींनी तुरुंगासारखे बनवले गेले. पण प्रतिभाच्या हृदयातून बबलूला काढून टाकता आले नाही. तो आला नाही. जशी जशी बंदिशी वाढत गेल्या तसे तसे प्रेमही वाढत गेले. सहा महिन्यानंतर बबलू जामिनावर सुटून बाहेर आला तेव्हा त्याला कळालं की प्रतिभा आता गावात नाही तर काशीगंजमध्ये राहते. आता दोघांमध्ये सुमारे दहा किलोमीटरचे अंतर होते, पण प्रेम करणाऱ्यांसाठी हे अंतर काहीच नव्हतं. प्रतिभाला कळालं की बबलू तुरुंगातून बाहेर आला आहे तेव्हा ती त्याला भेटण्यासाठी उत्सुक झाली. जसाच विजय प्रतापांचा मोबाईल तिच्या हाती लागला तसाच तिने बबलूला फोन केला. बबलू, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, तू येऊन काहीतरी करून मला भेट. काशीगंजमध्ये आल्यानंतर विजय प्रताप आणि भावना थोडे निश्चित झाले की बबलू इथे कुठे येऊन भेटेल. ते मुलीसाठी चांगले नाते शोधण्यात गुंतले होते, पण त्यांची ही निश्चितता जास्त दिवस टिकली नाही, कारण प्रतिभाने प्रेमला भेटण्यासाठी काशीगंजला बोलावले होते. बबलूने प्रतिभाला आश्वासन दिलं की तो जिवंत असताना कोणीही तिला त्याच्यापासून वेगळं करू शकणार नाही. लवकरच तो तिला पुन्हा पळवून नेईल. यावेळी तो तिला अशा ठिकाणी नेईल जिथे कोणीही तिला शोधू शकणार नाही. यावेळी बबलूने भेटण्याचा एक वेगळा मार्ग शोधून काढला. तो प्रतिभाला झोपेच्या गोळ्या आणून द्यायचा, ज्या प्रतिभा दूध किंवा अन्नात मिसळून घरच्याला खायला द्यायची. यानंतर घरातील सर्वजण खोल झोपेत जात तेव्हा दोघे निश्चिंतपणे रात्री भेटत. असेच बरेच दिवस चालले. याचबरोबर बबलू पैसे जमवत होता की तो प्रतिभाला पळवून नेईल तेव्हा त्याला कोणताही त्रास होऊ नये. भरपूर पैसे झाले तेव्हा दोघांनी चौदा नोव्हेंबरला पळून जाण्याचा निर्णय घेतला. पण चौदा नोव्हेंबरला जशीच प्रतिभा बॅग घेऊन घरातून बाहेर पडणार होती तसाच तिचा भाऊ ललित जागा झाला. तिला अशा रीतीने बाहेर जाताना पाहून तो म्हणाला, कुठे जात आहेस दीदी? तुझ्यामुळे संपूर्ण कुटुंब त्रस्त आहेत. आम्ही गाव सोडून इथे आलो हे असूनही तुझ्या समजुतीत काहीच येत नाही. ललित, मला जाऊ दे, मी बबलूशिवाय जगू शकत नाही, प्रतिभानं सांगितलं. ललितने मेन गेटची चावी तिच्याकडून सोडवून घेतली आणि आईवडिलांना जागे केले. प्रतिभाला अशा रीतीने जाताना पाहून विजय प्रताप आणि भावना चकित राहिले. त्यानंतर त्यांना वाटले की आता सर्व काही ठीक झाले आहे, पण इथे तर प्रकरण आणखीच गुंतागुंतीचे झाले होते. विजय प्रतापांनी प्रतिभाची खूप चांगली मारहाण केली, पण तिनेही स्पष्ट सांगितले की जे करायचे ते लोक करतील, ती लग्न ती बबलूसोबतच करेल. मुलीच्या या बंडखोरीने आईवडिलांना अस्वस्थ केले. त्यांना समजुतीत येत नव्हतं की याचे काय करावे. यानंतर तिला नेहमी तळ्यात बंद करून ठेवले जाऊ लागले. अशा रीतीने प्रतिभा पळून जाण्याचे सर्व मार्ग बंद करण्यात आले. इतक्या बंदिशमध्ये असून बबलीने एक मोबाईल फोन प्रतिभापर्यंत पोहोचवला होता, ज्यामुळे त्याचे बोलणे होत होते, पण भेटणे शक्य नव्हते. अशा रीतीने त्यांचे प्रेम रिसकत रिसकत मरत होते. दुसरीकडे आईवडील त्रस्त होते, कारण त्यांना कोणतेही चांगले नाते मिळत नव्हते. एकीकडे विजय प्रताप प्रतिभासाठीचा मुलगा शोधत होता, तर दुसरीकडे ती बबलूसोबत पळून जाण्याच्या तयारीत होती. तिला संधीची वाट पाहत होती, पण घरच्यांनी तिची कडक लक्ष ठेवायला सुरुवात केली होती, ज्यामुळे तिला संधी मिळत नव्हती.
असं नव्हतं की केवळ प्रतिभाच्याच घरचे त्रस्त होते. या प्रेम प्रकरणाने बबलूच्या घरचेही खूप त्रस्त होते. त्यांना अजिबात नको होते की बबलू असं काही करावे ज्यामुळे त्यांना त्रास सहन करावा लागेल. ते त्याला रोखूही होते, पण बबलू मानतच नव्हता. सर्व बंदिश असूनही आठ फेब्रुवारीच्या रात्री भिंत फोडून बबलू विजय प्रताप यांच्या घराच्या छतावर पोहोचला. पायऱ्यावर ताळे बंद होते म्हणून तो रोशनदानच्या मार्गे घरात शिरला. विजय प्रताप जागे होते. त्यांना पावलाचा आवाज ऐकू आला. तेव्हा त्यांनी आपला मित्र दिलीपला फोन करून घरी येण्यास सांगितले. दिलीप पेट्रोल पंपावर सेल्समन होता. विजय प्रताप यांच्या बोलण्यावर थोड्याच वेळात तो आपला मित्र सत्यपाल सोबत त्यांच्या घरी आला. त्यानंतर त्यांनी प्रतिभाला दरवाजा उघडण्यास सांगितले, पण प्रतिभानं दरवाजा उघडला नाही. खूप त्रास झाल्यानंतरही जेव्हा प्रतिभाने दरवाजा उघडला नाही तेव्हा विजय प्रताप म्हणाले, दरवाजा उघडून दे, बबलूला काहीही सांगितले जाणार नाही. तेव्हा फसवणुकीत येऊन प्रतिभाने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच सर्वांनी बबलूला धरपकड केली आणि दुसऱ्या खोलीत नेऊन मारहाण सुरू केली. प्रतिभाने विरोध केला तेव्हा तिलाही मारहाण करून दुसऱ्या खोलीत बंद करण्यात आले. आता ते विचार करू लागले की बबलूचे काय करावे, कारण ते समजले होते की हा कोणत्याही प्रकारे त्यांच्या मुलीचा पाठलाग सोडणार नाही. असा विचार करत पहाट झाली. याच दरम्यान संधी साधून बबलूने आपल्या मोबाईलवरून भावाला फोन करून सांगितले की तो काशीगंजमध्ये प्रतिभाच्या घरी अडकला आहे, त्याच्या जीवाला धोका आहे. घरचे मदतीसाठी निघाले, पण ते पोहोचताच तोपर्यंत विजय प्रताप आणि त्यांच्या सोबत्यांनी गोळी मारून बबलूची हत्या केली आणि कुटुंबासह घर सोडून पळून गेले. आता पहाट झाली होती. प्रतिभा काही प्रकारे खोलीतून बाहेर आली आणि सरळ कोतवाली काशीगंज येथे गेली. जेव्हा तिने कोतवाली ड्युटीवर असलेल्या शिपायांना सांगितले की तिच्या घरच्यांनी गोळी मारून तिच्या प्रेमीची हत्या केली, ते तेव्हा कोतवाल हाहाकार मचला. त्वरित कोतवाल प्रभारी यांना माहिती दिली गेली. घटनास्थळी जाण्यापूर्वी त्यांना या घटनेची माहिती C O S K Singh आणि S P R M Bhardwaj यांना दिली. काही वेळातच कोतवाली प्रभारी Vijay Bahadur Singh, C O S K Singh, S P R M Bhardwaj Gangeshwar कॉलनीतील विजय प्रताप यांच्या घरी पोहोचले. घरात कोणीही नव्हते. प्रतिभा कोतवाली प्रभारीसोबत होती. तिच्या निदर्शनानुसार खोलीत पडलेल्या बेडच्या खालून बबलूचे शव बरामद केले गेले. यानंतर घटनास्थळीची कारवाई पार पाडून शव पोस्टमॉर्टमसाठी सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनास्थळाची कारवाई संपवून पोलीस अधिकारी कोतवालीत परत आले. बबलूच्या घरच्यांना मार्गातच कळाले होते की त्याची हत्या झाली आहे, म्हणून ते सर्व सरळ कोतवालीत आले. यानंतर प्रतिभाच्या बयानावर आणि मृत बबलूच्या वडिलांच्या तक्रारीनुसार विजय प्रताप, दिलीप दिलीप सत्यवाल आणि भावना यांच्याविरुद्ध हत्येचा खटला दाखल करण्यात आला. बबलू एस टी समाजातला असल्यामुळे हत्येच्या प्रकरणातील एस टी ॲक्टही लागू झाला. कोतवाली पोलिसांना त्वरित मोहनी गावात छापा टाकून प्रतिभाची आई भावना, वडील विजय प्रताप आणि हत्येत सहभागी दिलीप यांना अटक केली, पण सत्यवाल पळून जाण्यात यशस्वी झाला. पोलिसांनी तिघा आरोपींना काशीगंजमध्ये आणून एस पी विनयकुमार यादव यांच्यासमोर पेश केले, जिथे केलेल्या चौकशीत तिघांनी बबलूची हत्या केल्याचे आप कबूल कबूल केले. चौकशीनंतर कोतवाली पोलिसांनी विजय प्रताप, भावना आणि दिलीप यांना काशीगंज कोर्टात पेश केले, जिथून त्यांना तुरुंगात पाठवण्यात आले. दिलीपचे लवकरच लग्न होणार होते, पण आता तो हत्येच्या आरोपात तुरुंगात पोहोचला आहे. पोलीस चौथ्या आरोपी सत्यपालचा शोध घेत आहेत. धन्यवाद.